आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तांत्रिक मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका तांत्रिक सेशन या ठिकाणी आपण बघतोय आणि निश्चितपणे तुमचे ते 80 गुण, 80 गुण म्हणजे तुमचा रिझल्टच ठरवणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर आपण संपूर्ण तयारी करून घेतोय. तुम्हाला अडचण असेल हा नंबर आहे. ऍप्लिकेशनवर ऍडमिशन घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला Screenshot या नंबरला पाठवायची, तुम्हाला नोट्स त्या ठिकाणी भेटून जातील. चला पटकन सगळ्यांनी लेक्चरला लाईक करत चला, शेअर करा, abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. मुख्य सेविकेचं मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मटेरियल, सगळ्यात दर्जेदार मटेरियल तुम्हाला अभ्यास कट्ट्यावर भेटते आणि ती भेटत राहणार. प्रश्न पहिला काय, कोणतं विधान बरोबर आहे? बघा, प्रसूतीपूर्व विकासाचा पहिला टप्पा फलित बीज रजोगोल काळात गर्भधारणेपासून 2 आठवडेपर्यंतचा असतो, त्याच्या आकारात बदल होत नाही. प्रसूतीपूर्व विकासाचा पहिला टप्पा फलित बीज रजोगोल जो काळ आहे गर्भधारणेपासून 2 आठवडेपर्यंत, त्याच्या आकारामध्ये कोणताही बदल होत नाही. ओके, दुसरा या ठिकाणी आहे, भ्रूणावस्था काळामध्ये दुसऱ्या महिन्याच्या शेवटापर्यंत सर्व महत्वाचे अंतर्गत आणि बाह्य विशेष विकसित होऊ लागतात. यावेळी भ्रूणाचे लिंग ओळखता येते दुसऱ्या महिन्याच्या शेवटपर्यंत. थोडंसं आपण आधी अशा पद्धतीचे प्रश्न घेतलेले आहेत, पण थोडे बदल करून या ठिकाणी घेतोय. दुसऱ्या महिन्याच्या अंतापासून प्रसूतीपर्यंतच्या भ्रूण काळातील 5व्या महिन्यापर्यंत अंतर्गत अवयव विकसित होतात आणि मज्जापेशीचा जलद विकास होतोय. बघा, ही 5व्या महिन्यापर्यंत, हे 5व्या महिन्यापर्यंत, पहिल्या 2 आठवड्यापर्यंत, दुसऱ्यामध्ये दुसऱ्या महिन्यापर्यंत, तिसऱ्यामध्ये 5व्या महिन्यापर्यंत. काय बरोबर आहे? अ ब, अ ब क की फक्त क? प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघा, पहिला जे आहे ना, याला बीजकोश गर्भधारणा असा शब्द आहे, लिहून घेऊ शकता तुम्ही. बीजकोश गर्भधारणा जी आहे ते पहिले 2 आठवडे जे आहे का तोपर्यंत तो कालावधी असतो. गर्भ 3 थरामध्ये, एक्टोडर्म, मेसोड आणि एंडोडर्म अशा 3 थरामध्ये त्या ठिकाणी विकसित होत असतो. 4 आठवड्यामध्ये गर्भाची मूलभूत रचना जी आहे ती त्या ठिकाणी तयार होते, म्हणजे त्याचं डोकं असेल वगैरे असेल. पहिले चार आठवडे म्हणजे पहिले एका महिन्यामध्ये. 8 आठवड्यामध्ये चेहऱ्याची वैशिष्ट्ये हे होतात, पापण्या वगैरे, नाक ते. 12 आठवडे झाले की मग बोटं दिसायला लागतात, त्याची हालचाल दिसायला लागते 12 आठवड्यात. 16 आठवड्यामध्ये त्याच्या पापण्या लुकलुकतायत, चेहऱ्याची ठेवण त्याची कळायला लागते 16 आठवड्यात. 20 आठवड्यामध्ये बाळ बऱ्यापैकी हालचाल करतंय आणि 24 आठवड्यामध्ये त्या आवाजाला प्रतिसाद द्यायला लागते. अशा पद्धतीचे ही विकास या ठिकाणी होत असतो. आता इथे जर बघितलं, पहिले 2 आठवडे आहे, इथे त्याच्या आकारात थोडासा बदल अजिबात होत नाही असं म्हटलं इथे, हे बरोबर आहे. दुसऱ्या महिन्याच्या शेवटापर्यंत आपण त्याचा अंतर्गत आणि बाह्य विशेष विकसित होऊ लागतात, त्याचं लिंग आम्हाला ओळखता येतं. बघा, दुसऱ्या महिन्याच्या शेवटापर्यंत, यस, हे बरोबर आहे. आणि पुढे 5व्या महिन्यापर्यंत त्याचे काही अंतर्गत अवयव विकसित होत आहेत, मज्जापेशीचा विकास होतो, हे बरोबर आहे. अ ब क या ठिकाणी बरोबर आहे. बघा बरं का, हे तुम्हाला ICDS जे तांत्रिक आहे त्याच्याबद्दल आपण बोलतोय आणि निश्चितपणे तुम्हाला या प्रश्नाचा फायदा होईल. परीक्षेला यातलं बरंच येऊ शकतं. कुपोषणाचा परिणाम बालकावर काय होतो? पोषण, कुपोषण, शरीर बांधणीवर परिणाम होतोय, एंडोमार्फिक, एक्टोमार्फिक, अनेक प्रकारची रोग प्रवणता त्यावर परिणाम होतोय, चिडचिडेपणा, तणावग्रस्त, खिन्न व्यक्तिमत्व, आक्रमकता, भांडखोरपणा. कुपोषित बालक असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय दिसून येतं बघा. कुपोषणामध्ये एकतर शरीराची वाढ थांबते, काम केला त्या व्यक्तीला थकवा येतो, त्या बालकाला केस कोरडे होतात, झोपेमध्ये पचनामध्ये अडथळा येतो, स्नायू सैल होतात, संकुचित होतात, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या कुपोषणामुळे बालकावर प्रभाव पाडतात. बघा, पहिलं शरीर बांधणीवर तर फार मोठा इफेक्ट होतोय, रोग त्याला जडू शकतात, चिडचिडेपणा, तणावग्रस्तता सुद्धा त्या ठिकाणी येऊ शकते, आक्रमकता आणि भांडखोरपणा हा काही वीक मुलांमध्ये येणारा विषय नाही, बालकांमध्ये तो थोडासा चुकीचा आहे. विशेष पोषण आहार कार्यक्रम कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू झाला? विशेष पोषण आहार कार्यक्रम, ती पंचवार्षिक योजना आम्हाला माहित असली पाहिजे. तिचा कालावधी सांगू 1969 ते 1974. कोणती योजना होती सांगा मला? 1969 ते 1974. आता सुरू व्हायची 1 एप्रिलला, संपायची 31 मार्चला. ही ती पंचवार्षिक योजना होती. चला, किती जणांना हिचा भर आहे ना स्वावलंबनावर होता. स्वावलंबन कोणती पंचवार्षिक योजना आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. स्थैर्यासह आर्थिक वाढ आणि हिच्यामध्ये गरिबी हटाव ही घोषणा केली गेली होती. आणखी एक तुम्हाला क्ल्यू देतो आहे, गरिबी हटाव. चला, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी गरिबी हटाव ही घोषणा याच्यात होती. ॲलन मान आणि रुद्र हे प्रतिमान होतं त्यांचं, खुले सातत्य प्रतिमान. गाडगीळ योजना असं हिला म्हटलं गेलं आणि या योजनेच्या काळात विशेष पोषण आहार कार्यक्रम सुरू झाला. ही चौथी योजना होती. आता नाही विसरणार तुम्ही. हा आता सोपा प्रश्न आहे की यावेळेस पंतप्रधान कोण होते? बघूया आपण किती जण उत्तर देत आहे. बघा, प्रश्न पुढचा आहे. पूर्व बाल्यावस्थेतील सामाजिक स्थितीतील सामाजिक वर्तन प्रकार कोणत्या गटातून व्यक्त होतात? बघा, सामाजिक वर्तन प्रकार सहकार्य, ईर्ष्या, उदारता, सामाजिक मान्यतेची आकांक्षा, दुसऱ्यावरील अवलंबित्व, सुस्वीकृत व्यक्तीचे अनुकरण. सामाजिक वर्तन प्रकार कशातून व्यक्त होत आहेत? नकारात्मकता, आक्रमकता, बोलीतून वर्चस्व, लिंगविरोध, पुढे अतिसंवेदनशीलता, स्पर्धा, खिलाडूवृत्ती, जबाबदारी स्वीकारण्याची तयारी. पर्यायी उत्तर सामाजिक वर्तन प्रकार कशातून व्यक्त होत आहेत? कोणता गट आहे जो पूर्व बाल्यावस्थेतले, पूर्व बाल्यावस्था हा शब्द महत्वाचा आहे. 4 नंबरचा प्रश्न, उत्तर तिथे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. आता ही जी पूर्व बाल्यावस्था आहे या ठिकाणी सहकार्याची वृत्ती आहे, या ठिकाणी ईर्ष्या आहे, उदारता आहे, सामाजिक मान्यतेची आकांक्षा आहे, दुसऱ्यावर अवलंबित्व सुद्धा आहे, सुस्वीकृत व्यक्तीचं अनुकरण या ठिकाणी केलं जातं. हे पूर्व बाल्यावस्थेमध्ये आहे. इथे लिंगविरोध वगैरे हे एवढं पुढे जात नाही, ते बालक लहान आहे, ते अतिसंवेदनशीलता वगैरे, खिलाडू वृत्ती, जबाबदारी स्वीकारण्याची एवढं जे मोठं झालेलं नाहीये, इथे फक्त अ बरोबर आहे.
वयाचे एक सुरुवातीचे 2-3 वर्ष जे म्हणतोय आपण ना, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, तिथे आपण ही गोष्ट जाणवतोय. व्यक्तिशः मनुष्य जीवनाचा प्रारंभ कुठून होतो? हा प्रश्न भारी आहे, हा तोंडपाठ पाहिजे. मनुष्य जीवनाचा प्रारंभ फलित रजो रेणूपासून, रजकोशपासून, रणा रेणूपासून, रजोवाहिनीपासून. 5 नंबरचा प्रश्न, तुमच्या काही प्रश्न आधीच्या याच्यात 1, 2, 3 प्रश्न याच्यातले झाले असं मला वाटतंय. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कधीपासून सुरुवात होते? तर फलित रजो रेणूपासून. ओके, फलित रजो रेणूपासून सुरुवात होते आहे. पुढे मी जातोय. हायड्रोजनेशन या प्रक्रियेमुळे स्निग्धामध्ये कोणत्या घटकाचं प्रमाण वाढतं आहे? हायड्रोजनेशन, स्निग्धामध्ये कशाचं प्रमाण वाढवत आहे? Omega fatty acids, trans fatty acids, mono unsaturated fatty acids, glycerides. Hydrogenation उत्तर द्यायचंय. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मला उत्तर पाहिजे. थोडे हटके आहे पण थोडंसं लक्ष द्यावं लागेल. या ठिकाणी जर बघितलं ओमेगा फॅटी ॲसिड जे आहे त्यामुळे हायड्रोजनेशन या प्रक्रियेमुळे स्निग्धामध्ये या घटकाचं ओमेगा फॅटी ॲसिडचं प्रमाण वाढतं, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आता काही जण म्हणतील हायड्रोजनेशन म्हणजे काय? याच्यामध्ये असंतृप्त द्रव्य, तेल, धातूच्या उत्प्रेरकावर शोषलेले हायड्रोजन यांच्यातील प्रतिक्रिया समाविष्ट असते. म्हणजे याच्यामध्ये हायड्रोजन हा मुद्दा महत्वाचा आहे. तेल योग्य प्रकारे गरम केलं की त्याच्यापासून हे घडतं. ओके, फॅटी ॲसिड ही संकल्पना 1813 मध्ये मिशेल यांनी मांडली होती. फॅटी ॲसिड मध्ये आपल्याला माहिती आहे संतृप्त आणि असंतृप्त असे दोन प्रकार असतात. एक जनरल आपल्याला माहित असली पाहिजे. लिंग निदान चाचणी करून लिंग निवडण्यास बंदी आणि अनुवंशिक विकृती शोधण्यासाठी प्रसूतीपूर्व निदान तंत्राचा वापर विनियमित करण्यासाठी पारित केला PNDT act 1994. यामध्ये कोणती तरतूद आहे? बघा, 1994चा हा ऍक्ट आहे. हा ऍक्ट महत्वाचा. कायद्यावर तुम्हाला प्रश्न येणार आहे, कायद्यावर तुम्हाला प्रश्न येणार आहे आणि ते तुम्हाला चुकवायचे नाहीये. PNDT act. पहिला मुद्दा, प्रसूतीपूर्व लिंग निदानासंबंधी जाहिरात नाही करतायत, त्याला मनाई आहे. दुसरा, याचं उल्लंघन झालं वैद्यकीय व्यावसायिक तांत्रिक सेवा पुरवण्यास, त्याला मनाई केली जाणार. तिसरा, सदर कायद्यातील तरतुदीचा भंग करणाऱ्या कंपनीच्या प्रत्येक जबाबदार व्यक्तीला संमती देणे, कट करणे, दुर्लक्ष करणे यासाठी खटल्यास सामोरं जावं लागेल. स्वेच्छेने लिंग निदान चाचणी करून घेणाऱ्या स्त्रीला उपकलम 23(3) लागू होत नाही असं म्हटलंय. तुम्हाला कोणत्या तरतुदी योग्य वाटतायत? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. पहिला बघा, जाहिरात नाही करता येणार. दुसरं, उल्लंघन करून जर वैद्यकीय सेवा पुरवत असेल ते तर चालणारच नाही. आता इथे जर भंग केला ती कंपनी, त्या कंपनीसाठी प्रत्येक जबाबदार व्यक्ती जो संमती देतोय, कट करतोय, दुर्लक्ष, याचे जे जे समाविष्ट आहे का त्या सगळ्यांचा कार्यक्रम वाजणार.
आता इथे स्वेच्छेने लिंग निदान करून घेणारी स्त्री ती उपकलम, इथे मात्र घोळ झालेला आहे. इथे पहिले 3 बरोबर आहे, शेवटचं चुकीचं आहे. अ ब क हे उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. थोडं थोडं बघा, मी म्हणत नाही तुम्हाला एका वेळेस तुमचं असं सगळंच बरोबर आलं पाहिजे, पाठच होणार तुमचे कायदे, अजिबात गरज नाही, पण टोन कळायला पाहिजे. म्हणजे कायद्यामधल्या तरतुदी ज्या आहेत थोडक्यात थोडक्यात माहिती होऊ द्या, नंतर हळूहळू लक्षात येईल. बालपक्षाघात पोलिओ हा कोणत्या संसर्गामुळे होतोय? जीवाणू, विषाणू, किटाणू, हेपटोसाइट. पोलिओ त्याला मराठी नाव बघा बालपक्षाघात आहे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पोलिओ हा कशावर हल्ला करतो आहे? हा मज्जा संस्थेवर हल्ला करणारा रोग आहे, अत्यंत संसर्गजन्य असा हा रोग आहे आणि 5 वर्षापेक्षा कमी वयोगटाचे जे मुलं आहे ना त्यांना पोलिओ होण्याचा धोका हा जास्त असायचा. म्हणजे हुचं म्हणणं आहे की पोलिओमुळे ना कायम स्वरूपाचा तो पॅरालिसिस आहे का तो, त्याला आपण अर्धांगवायू असा शब्द वापरतो, तो माहीत असला पाहिजे. पुढे मग बऱ्याच गोष्टी आहेत. संक्रमित व्यक्तीच्या घशात आणि आतड्यामध्ये हा राहतो. याच्यामध्ये IPV लस असेल, OPV लस असेल, या दोन्ही लसी असतात. हा काय पण जीवाणूजन्य की विषाणूजन्य? 8 नंबरचा प्रश्न आहे. हा विषाणूजन्य आजार आहे. HIV असं आपण जेव्हा म्हणतो ना तेव्हा विषाणूजन्य आमच्या लक्षात येतो. विधान कोणती बरोबर आहेत बघा. बाल्यावस्था पौगंडावस्थेतील 4 वर्षापर्यंत घडून येणारे बदल आकार आणि प्रमाणशीलतेत दिसतात. बघा, बाल्यावस्था पौगंडावस्था 4 वर्षापर्यंत आकारामध्ये बदल होतोय, प्रमाणशीलतेत बदल होतोय. पुढे पौगंडावस्थेमध्ये प्राथमिक आणि दुय्यम लैंगिक लक्षणांचा विकास होतोय. पौगंडावस्थेच्या बदलामुळे वर्तन बदल आणि लिंग योग्यता व सामान्यपणाची काळजी निर्माण होते आहे. पौगंडावस्थेतील बदलाचे प्रभाव सामाजिक समायोजन आणि वर्तनावर दिसत नाहीये. कोणतं विधान बरोबर आहे? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. बघा, पहिला मुद्दा, 4 वर्षापर्यंत घडून येणारे बदल जे आहेत ते आकारामध्ये आणि प्रमाणशीलतेमध्ये बदल होतो. यस, पहिला मुद्दा बरोबर आहे. इथे प्राथमिक आणि दुय्यम लैंगिक वैशिष्ट्य लक्षणांचा विकास होतो, बरोबर आहे. पहिला मुद्दा माझा तुमच्यासाठी प्रश्न आहे की पौगंडावस्था म्हणजे काय? किती ते किती वर्षापर्यंतच्या अवस्थेला आम्ही पौगंडावस्था म्हणतोय? तर 11 ते 17 वर्षाचा जो वयोगट आहे तो पौगंडावस्थेचा आहे. 11 ते 17 वर्ष वयोगट पौगंडावस्थेचा आहे. बालपण म्हणाल तर मग ते 3 ते 6 वर्षापर्यंतचं पूर्व बाल्यावस्था, 6 ते 12 वर्षापर्यंत एक 11 वर्षापर्यंत उत्तर बाल्यावस्था. बाल्यावस्था संपली की पौगंडावस्था सुरू होते. आणि तारुण्य 18 ते 35 आहे आणि 50 ते 65 मध्ये तुमचं प्रौढ वयस्क आहे तुम्ही. आता 35 ते 50 मध्ये तुम्ही असाल ना तर त्याला परिपक्वतेची अवस्था असं म्हटलं गेलेलं आहे. चला, इंटरेस्टिंग आहे. आता पौगंडावस्थेच्या बदलामुळे वर्तनात बदल होते, लिंग योग्यता आणि सामान्य मनाची काळजी निर्माण होते. यस, हेही बरोबर आहे. सामाजिक समायोजन आणि वर्तनावर प्रभाव दिसत नाही, हे जे नाही ते काय याने घोळ केलाय. अ ब क बरोबर आहे, ड चुकीचं आहे.
abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला या ठिकाणी नवीन बॅचला प्रवेश चालू आहे. मुख्य सेविका आणि तांत्रिकची स्पेशल बॅच सुद्धा आहे, फक्त तांत्रिक 80 गुणांसाठीचं. संगणक आहे, पोषण अभियान आहे आणि हे ICDS आहे, तेवढं घेता येईल. आणि याच्यामध्ये सगळेच मग तांत्रिक आणि नॉन टेक्निकल सगळंच आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर पुढे जातो. लिंग निदान प्रतिबंधक अधिनियम, गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्र अधिनियम 1994 नुसार गुन्हा घडल्यास व गुन्ह्याकरता विशिष्ट शिक्षेची तरतूद नसल्यास त्याला पुढील शिक्षा होते. गुन्हा घडलाय, विशिष्ट शिक्षेची तरतूद नाहीये, जर त्याचं मेन्शनच नाही कायद्यात, तर मग त्याच्यासाठी काय करायचं? मुद्दा महत्वाचा आहे, त्याचं काहीतरी करावं लागेल. यस, करणार आम्ही, त्याला सोडणार काय? त्याला आम्ही जन्मठेप देणार, त्याला फाशी देणार, 3 महिने कैद अथवा दंड अथवा दोन्ही. ज्याला काही तरतूद नाहीये पण गुन्हा तर केला आहे त्याला 3 महिन्यापर्यंत कैद होणार. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 1994चा हा कायदा आहे. ओके, स्त्री भ्रूण हत्या करणे असेल, त्यासाठी सहकार्य करणे असेल, जाहिरात करणे असेल, या सगळ्या गोष्टी कायद्याने गुन्हा आहेत. पुढे वैद्यकीय गर्भपात अधिनियम आहे 1971, MTP act म्हणतो आपण. याच्या अंतर्गत गर्भपात करण्यासाठी 2 प्रमाणित रजिस्टर्ड डॉक्टरांच्या मताची गरज केव्हा असते? जर गर्भ 8 ते 20 आठवड्याचा असेल, गर्भाचं वय 12 आठवड्यापेक्षा जास्त पण 20 आठवड्यापर्यंतचा असेल, गर्भ 20 आठवड्याहून जास्त मोठा असेल, कोणत्याही परिस्थितीमध्ये 2 डॉक्टर लागतातच, त्यांच्याकडून प्रमाणीकरण करावंच लागतं. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. बघा, गर्भ 20 आठवड्याहून मोठा असेल तर, आता इथे थोडेसे अपडेट आलेले आहे, आपण ते अपडेट बघूया. तुम्ही सर्च करा, मलाही सांगा आणि मी सर्च करून तुम्हाला सांगतो. 20 आठवड्याची थोडीशी मुदत वाढली आहे असं मला कळतंय, आपण ते कन्फर्म करू, मी तुम्हाला कळवेल टेलिग्राम चॅनलला. खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये न पचणारं पॉलिसॅक्राइड्स मिळतात? मांस, मासे, साखर, गूळ, फळे, बटाटा. न पचणारे पॉलिसॅक्राइड कोणत्या पदार्थामध्ये? 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नैसर्गिक सॅक्राइड, मोनोसॅक्राइड कार्बोहायड्रेट पासून बनलेले असतात, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, इंटरेस्टिंग आहे. पॉलिसॅक्राइड जे पचण्याजोगे नसले तरी ते महत्वाचे असतात, त्याला आम्ही फायबर म्हणतो ना आपल्या सोप्या भाषेमध्ये, ते फायबर असतात. आणि न पचणारा फायबर सगळ्यात जास्त बटाट्यात असतो. बघा बरं, हे इंटरेस्टिंग आहे, हे महत्वाचं आहे. आवश्यक अमायनो ऍसिड आम्ल हे संबोधन खालीलपैकी कोणत्या अमायनो आम्लाला दिले जातं? आवश्यक अमायनो ऍसिड कशाला म्हणतोय आम्ही? जे निसर्गामध्ये विपुलतेने मिळतंय, जे आहारामध्ये समाविष्ट आहे, जे शरीरामध्ये फारसं कार्य करत नाही, जे शरीराच्या विकास आणि वाढीसाठी फारच महत्वाचे असतात.
13 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी, उत्तर द्यायचं आहे. बघा बरं का, आवश्यक अमायनो आम्ल हे कोणत्या आम्लाला आम्ही वापरतो आहे जे शरीराच्या विकास आणि वाढीसाठी फारच महत्वाचे, त्याला आम्ही आवश्यक अमायनो ऍसिड म्हणतो. हे महत्वाचे अमायनो ऍसिड्स आपण जे म्हणतोय, मला वाटतं सगळ्यात महत्वाचे आहे. एक सेंद्रिय रेणू असतात, अमायनो ऍसिड हे सेंद्रिय रेणू असतात, त्याला प्रथिनाचे बिल्डिंग ब्लॉक्स असं सुद्धा मी म्हणतो. म्हणजे प्रोटीन म्हटलं की अमायनो ऍसिड, त्याशिवाय दुसरं काही नाहीये. ओके, त्याला तिक्ताम्ले असा एक शब्द आहे मराठीमध्ये, शुद्ध मराठीमध्ये. आणि मानवी शरीरामध्ये एक 20 अमायनो ऍसिड असतात, हे तुम्हाला माहित असावं. अत्यावश्यक, काही अनावश्यक असे सुद्धा आहे, ते मध्ये डिटेल आहे. थोडक्यात पुढे जातो. अंगुलर स्टोमॅटिटिस हे कोणत्या पोषक तत्वाच्या अभावाचं लक्षण आहे? अँग्युलर सोमॅटिटिस बघा, प्रथिने, आयोडीन, व्हिटॅमिन अ, लोह. अंगुलर स्टोमॅटिटिस 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यायचं आहे. कशाच्या अभावामुळे हे होत आहे? तर हे लोहाच्या अभावामुळे होत आहे. पुढे जातोय. स्वादुपिंडामध्ये कोणत्या संप्रेरकाची निर्मिती होती, कोणत्या हार्मोनची निर्मिती होती? थायरॉक्झिन, इन्सुलिन आणि ग्लुकॅगॉन, इस्ट्रोजन आणि ऑक्सिटोसिन, प्रोजेस्ट्रॉन व थायरॉक्झिन. स्वादुपिंडामध्ये कोणतं संप्रेरक तयार होते? इंटरेस्टिंग आहे. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, स्वादुपिंडामध्ये जे तयार होतंय सगळ्यात महत्वाचं आम्हाला इन्सुलिन तर माहिती आहे, त्याच्यामध्ये ग्लुकॅगॉन सुद्धा तयार होत आहे. बघा, इन्सुलिन आणि ग्लुकॅगॉन. पुढे माहितीचा अधिनियम, अधिकार अधिनियम आहे 2005, याच्यानुसार माहिती अधिकाऱ्याने मागितलेली माहिती पुढील वेळेत दिली पाहिजे. काय म्हणतोय RTI? एक जनरल वेळ किती? हा, ते जीविताशी संबंधित ते नाही विचारत मी. एक सर्वसाधारण माहिती किती दिवसात दिली पाहिजे? 30, 15, 60, वेळेची तरतूद नाही, 30 दिवसात ती दिली गेली पाहिजे. महिलांचं कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005 याच्यानुसार संरक्षण आदेशाचं उल्लंघन केल्यास कोणत्या शिक्षेची तरतूद आहे? संरक्षण आदेशाचं उल्लंघन केलं, 1 वर्ष कैद अथवा दंड किंवा दोन्ही, 5 वर्षे कैद अथवा दंड, 6 महिने कैद केवळ दंड. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. काय? संरक्षण आदेशाचं उल्लंघन केलं तर कोणत्या शिक्षेची तरतूद आहे? 5 वर्ष कैद अथवा दंड. बघा बरं का, 5 वर्ष कैद हा मुद्दा महत्वाचा आहे, कामाचा आहे. संविधानाच्या कलम टिंबटिंब अन्वये धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई करण्यात आली आहे व त्याचबरोबर स्त्रिया व बालके याकरिता कोणतीही विशेष तरतूद करण्याचा राज्याला प्रतिबंध होणार नाही अशी देखील या ठिकाणी सोय आहे. धर्म, वंश, जात, लिंग यानुसार भेदभाव करता येणार नाही. कलम गाजलेलं आहे भारतीय राज्यघटनेतलं 14, 15, 16, 17. आपण राज्यशास्त्रामध्ये अभ्यासलेलं असतं, राज्यव्यवस्थेमध्ये अभ्यासलेलं असतं, मला वाटतं चुकणार नाहीये. मग काय, समानतेचा तो अधिकार आहे, कलम 15 मध्ये दिलेला आहे. मानव अधिकाराच्या वैश्विक जाहीरनाम्यामध्ये पुढील कलमात जगण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. बघा, वैश्विक जाहीरनामा, जगण्याचं स्वातंत्र्य 14, 3, 21, 9. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आपल्या समोर आहे. जगण्याचं स्वातंत्र्य मला वाटतं कोणाचं चुकणार नाही. वैश्विक जाहीरनामा आहे 10 डिसेंबर 1948 ला पॅरिस या ठिकाणी हा स्वीकारला गेला होता. 10 डिसेंबर मग कोणता दिवस आहे तो आम्हाला माहिती आहे. कितवं कलम आहे ते जगण्याच्या संबंधित आहे. कलम 3 मध्ये जगण्याचा हक्क दिलेला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. याच्यामध्ये एकूण 30 कलम आहेत. किती? एकूण 30 कलम आहेत, ते लक्षात ठेवा. हा वैश्विक जाहीरनामा आहे ना, किमान एवढा एक लहानसा मुद्दा तुमच्या डोक्यात बसला तरी बस झालं. 2017-18, 2019-20 या 3 टप्प्यामध्ये राबवले जाणारे राष्ट्रीय पोषण मिशन किती निधी होती. आता हे राष्ट्रीय पोषण मिशनचे लेटेस्ट मधले निधी, हा हल्ला प्रश्न मी मुद्दाम टाकलाय, तुम्हाला असा निधीवर सुद्धा एखादा प्रश्न येऊ शकतो. लेटेस्ट मी जे लेक्चर घेतलेले आहेत ते बघा, त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नाचे लेटेस्ट मधले उत्तरं भेटून जातील. तेव्हाचं उत्तर हे होतं 9,000 कोटी, पण आता हे वाढत गेलेलं आहे आणि हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. अंगणवाडीची मुख्य सेविकेची टेस्ट सिरीज आपण आणलेली आहे, समाज कल्याणची टेस्ट सिरीज आणलेली आहे. तुम्हाला टेस्ट पेपर पाहिजे असेल, डेमो टेस्ट पेपर आणि QR कोडसाठी या नंबरला मेसेज करा. डेमो टेस्ट पाहिजे एवढं म्हणा, पण त्याच्या पुढे अंगणवाडी मुख्य सेविकेची पाहिजे की समाज कल्याणची पाहिजे ते सांगा, कारण मला दोघांचे मेसेज येत आहेत, तुम्हाला त्याची स्पेशल पाठवता येईल. नोट सुद्धा तुम्हाला भेटतायत व्हॉट्सअपला, तुम्हाला पेमेंट करून त्या ठिकाणी घेता येईल. तोच नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकतात किंवा ॲपवर जाऊनही तुम्हाला नोट्स आणि टेस्ट सिरीजचे हे कोर्सेस जॉईन करता येईल. थांबूया, धन्यवाद.